Pune आणि पिंपरी चिंचवड परिसरात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना निगडी पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केले. ही कारवाई शाहूनगर चिंचवड येथे करण्यात आली. विकास सुनील घोडके वय 21 वर्ष, राहणार खराडी Pune आणि निखिल दत्तात्रय गंगणे वय 23 वर्ष, राहणार मोरे वस्ती चिखली अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. निगडी पोलीस हद्दीत गस्त घालत होते. घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार विकास हा वॅगनर मोटारीसह शाहूनगर येथे आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून विकास याला MH 12 EM 1849 या मोटारीसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे घरफोडीविषयी चौकशी केली असता एका महिन्यापूर्वी तुळजाई वस्ती आकुर्डी येथे घरफोडी केल्याची त्याने कबुली दिली. अटकेत असताना पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता साथीदार निखिल गंगणे याच्यासह निगडी आणि Pune शहरामध्ये घरफोडी व वाहनचोरी केल्याची कबुली त्यांनी दिली. त्याच्याकडून निगडी ठाण्यातील 5, विमाननगर 4, हडपसर 2, चंदननगर 2, लोणीकंद पोलीस ठाण्यातील 2 असे 14 गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याच्याकडून 30 तोळे सोने, चांदीचे दागिने, 4 लॅपटॉप, 3 LED TV, 1 motor, 1 दुचाकी असा 11,52,000 रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला.
एका घटनेमध्ये आमचे पोलीस नाईक फारुख मुल्ला आणि पोलीस नाईक नितीन भैरट यांना माहिती मिळाली की अशाच पद्धतीने वाहन चोरी आणि इतर घरफोड्या करणारी टोळी या ठिकाणी आलेली आहे आणि ते या परिसरामध्ये घरफोड्या आणि वाहन चोरी करत आहेत. याच्यावरून सिनियर PI, त्यांचे सहकारी अधिकारी आणि निगडी पोलीस स्टेशनच्या टीमने मिळून सापळा लावला असता याच्यामध्ये विकास घोडके आणि निखिल गणंगे अशा दोन आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून गुन्ह्याच्या तपासामध्ये एक वॅगनार कार, एक ॲक्सिस स्कूटर टाईपची दुचाकी, त्याचबरोबर एकूण 5 गुन्हे निगडी पोलीस स्टेशनचे, 4 गुन्हे विमाननगर पोलीस स्टेशनचे, हडपसरचे 2, चंदननगरचे 3 आणि लोणीकंदचे 2 असे एकूण गुन्हे उघडकीस आलेले असून त्यांच्याकडून 30 तोळे सोनं रिकवर केलेलं आहे. जवळपास 8,70,000 रुपयांचं सोनं असे 14 गुन्हे त्याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर चांदीचे दागिने 12,000 रुपयांचे आणि LED TV, laptop 4, 3 LED TV, 80,000 रुपयाचा पॅनासॉनिक कंपनीचं साऊंड सिस्टम, कॅमेरा 3,000 रुपयांचा, फास्ट्रॅकचं घड्याळ आणि वॅगनार कार आणि दुचाकी असा सगळा मिळून जवळजवळ 11,51,000 रुपयांचा मुद्देमाल या गुन्हेगारांकडून रिकवर करण्यात आलेला आहे आणि या टीमनी हे चांगलं काम केलेलं आहे. सध्या दुचाकी चोरी हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे ज्याच्यामध्ये आम्ही काम करतो आहोत. त्या दुचाकी चोरीला आळा घालण्यासाठी हा एक तपास एक महत्त्वाचा आमचा दुवा आहे त्याच्यातला आणि त्याच्यातून आणखीनही काही गुन्हे आम्ही कंट्रोल करू शकू आणि निष्पन्न करू शकू.
दरम्यान वाहन चोरी करणाऱ्या एका अल्पवयीन चोरट्यालाही निगडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून 1,01,000 रुपयाच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. अल्पवयीन चोरटा निगडीतील अंकुश चौकात संशयितरित्या थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. निगडी ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरल्याची त्याने कबुली दिल्याचे निगडी पोलिसांनी सांगितले.
निगडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आमचे हेड कॉन्स्टेबल आहेत नारायण जाधव आणि त्यांच्याबरोबर रमेश मावसकर आहेत. तर यांना माहिती मिळाली की या ठिकाणी एक संशयित इसम आहे जो गाड्या चोरतो आणि त्याच्यावरून त्यांनी मग त्यांच्या सिनियर PI साहेबांना सांगितलं, पळसुले साहेबांना, आणि त्यांच्याकडून एक टीम तयार करून मग API Devendra Chavan, Narayan Jadhav, Kiran Khedkar, Machhindra Ghanwat आणि रमेश मावसकर अशा टीमनी सापळा लावून त्या इसमाला ताब्यात घेतला असता सदरचा इसम अल्पवयीन आहे. परंतु या इसमाकडून, या मुलाकडून आम्ही एकूण 6 दुचाकी वाहनं रिकव्हर केलेली आहेत तपासामध्ये आणि यातले 2 निगडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांमधली दुचाकी वाहनं आहेत आणि इतर 4 वाहनं ही वेगवेगळ्या इतर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांमधली आहेत. एकूण 1,04,000 रुपये किमतीच्या दुचाकी वाहनांचा याच्यामधून आम्हाला शोध लागलेला आहे आणि ती सर्व वाहनं आणि aropi आता निगडी पोलीसच्या ताब्यात आहेत. त्याच्यावर पुढचा तपास आणखीन चालू आहे. आणखीन काही वाहनं मिळत आहेत का याचा तपास चालू आहे.